नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा जी आर काढल्यानंतर नवा वादंग सुरू झालाय. या गॅजेटमध्ये काही ठिकाणी बंजारा समाजाची नोंद एस टी प्रवर्गात असल्याने बंजारा समाजाने आपला समावेश एस टीमध्ये करण्याची मागणी केली. मात्र या मागणीला आदिवासी समाजाकडून तीव्र विरोध होत असून वातावरण तापलं आहे. बीडमध्ये झालेल्या बीडच्या सभेत बोलताना माजी मंत्री आणि आमदार धनंजय मुंडे यांचा बंजाराच्या आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा दिलाय. पण यावेळी त्यांनी बंजारा आणि वंजारा एकच असं विधान केल्यानं या वक्तव्यामुळे बंजारा समाज आक्रमक झालाय. बंजारांनी स्पष्ट केले की वंजारी आणि बंजारी वेगळं आहे. तुम्ही आमच्या ताटातील अडीच ते दहा टक्के आरक्षण आधीच घेतलं आहे. आता बंजारा आणि वंजारा एकच हा शब्द मागे घ्या अशी मागणी करत घोषणाबाजी केली. परिणामी मुंडेंच्या विधानामुळे वादाला तोंड फुटलंय. हैदराबाद गॅजेटच्या आधारे बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गात प्रवेश करावा अशी भूमिका बंजारांनी घेतली. राज्यभर मोर्चे काढून समाजाने ताकद दाखवली आहे. मात्र या मागणीला आदिवासी समाजाने विरोध दर्शवणारे बंजारा विरुद्ध आदिवासी असा संघर्ष सुरू झालाय असंही बोललं गेलं. दुसरीकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही, तर दुसरीकडे बंजाराचा एस टी प्रवर्गाचा मुद्दा पुढे आलाय. या वादाच्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांच्या विधानाने परिस्थिती आणखीनच गुंतागुंतीची झाली आहे. आता सरकार या प्रश्नातून मार्ग कसा काढते या पाहणं महत्त्वाचं ठरणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.